नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेतात नेहमीच दिसणाऱ्या पण फारसा लक्षात न घेतलेल्या सूत्रकृमी या किडीविषयी बोलणार आहोत. सूत्रकृमी याला इंग्रजीमध्ये नेमॅटोड्स असं म्हणतात. हे इतकं लहान असतं की आपल्याला डोळ्यांनी थेट पाहता येत नाही. सूत्रकृमींचा आकार सूक्ष्म असतो, साधारणपणे 1 मिलीमीटरपेक्षा लहान. हे मातीमध्ये राहतात आणि वनस्पतीच्या मुळांवर गाठी तयार करून पिकांचं मोठं नुकसान करतात. त्यामुळे झाडाची वाढ खुंटते, पाने पिवळी पडतात आणि शेवटी उत्पादनामध्ये घट होते. नेमॅटोड्सचे अनेक प्रकार असतात, जसे की रूट not nematode, हा मुळांवर गाठी तयार करतो. दुसरा आहे सिस्ट नेमॅटोड, हा पिकांच्या मुळांवर सिस्ट तयार करतो. तिसरा आहे लिजन नेमॅटोड, हा मुळांवर जखमा करतो. हे सर्व प्रकारचे सूत्रकृमी आपल्याला आपल्या शेतामध्ये मातीमध्ये राहतात आणि वेगवेगळ्या पिकांना हानी पोहोचवतात. त्यामुळे त्यांची ओळख, लक्षणं आणि नियंत्रण करणे खूप महत्त्वाचे असते. चला शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहूया या सूत्रकृमींची ओळख कशी करायची. सूत्रकृमींचे थेट निरीक्षण करणं फार कठीण आहे, कारण ते सूक्ष्म असतात. मात्र झाडांमध्ये येणारी लक्षणं बघून आपण त्यांचा प्रादुर्भाव ओळखू शकतो. सूत्रकृमी आपल्या शेतात आले आहे हे कसं ओळखायचं? झाडाच्या मुळांवर छोट्या छोट्या गाठी सदृश फुगवटे तयार होतात. याला रूट not नेमाटोडची लक्षणं म्हणता येतील. झाडं नीट वाढत नाही, कधी कधी खूपच बारीक आणि पिवळी दिसू लागतात. अन्नद्रव्य शोषण कमी झाल्यामुळे पिकांची पाने पिवळी पडतात. झाडांना पाणी आणि पोषक द्रव्ये कमी मिळतात म्हणून पीक सुकते. काही सूत्रकृमी मुळांवर छिद्र पाडून आत शिरतात, ज्यामुळे मुळं कमकुवत होतात. ज्यांच्या मुळांवर जखमांच्या खुणा दिसतात. शेतकरी मित्रांनो, आता पाहूया या सूत्रकृमींमुळे पिकांना नेमकं काय नुकसान होतं ते. सूत्रकृमी झाडांच्या मुळांवर हल्ला करतात, त्यामुळे झाडांच्या वाढीवर थेट परिणाम होतो. मुळांची कार्यक्षमता कमी होते. मुळांवर गाठी, जखमा तयार होतात, ज्यामुळे झाडांना पोषक द्रव्ये शोषून घेता येत नाही. झाडाची वाढ खुंटते, झाड खुजी वाढतात, पाने पिवळी पडतात आणि उत्पादनात घट येते. मुळांवर जखमा झाल्यामुळे पाणी शोषण कमी होतं आणि झाडं पटकन वाळतात. दुय्यम रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. मुळांवर तयार होणाऱ्या जखमा इतर बुरशीजन्य रोगांना मार्ग मोकळा करतात, ज्यामुळे झाडं अजून कमजोर होतात. उत्पादनात मोठी घट येते. योग्य नियंत्रण न घेतल्यास उत्पादनामध्ये 50% सुद्धा नुकसान होऊ शकतं. टोमॅटो, वांगी, भेंडी, ऊस अशा पिकांमध्ये हे नुकसान जास्त प्रमाणात होतं. त्यामुळे शेतात शेतकरी मित्रांनो, सूत्रकृमींवर नियंत्रण ठेवण्यासाठी निवारक उपाय खूप महत्त्वाचे आहेत. चला एकेका मुद्द्यावर सविस्तर समजून घेऊया.
सर्वात पहिलं आहे पीक बदल म्हणजेच क्रॉप रोटेशन. सूत्रकृमी सतत एकाच पिकावर हल्ला करतात, ज्यामुळे जमिनीत त्यांच्या संख्येत वाढ होते. यावर उपाय म्हणजे पीक बदल करणे. म्हणजेच ज्या पिकांवर सूत्रकृमी जास्त प्रमाणात येतात त्या पिकांऐवजी दुसरी पिकं लावावी. उदाहरणार्थ, जर तुम्ही टोमॅटो, वांगी, मिरची, भेंडी यांसारखी भाजीपाला पिकं लावत असाल तर पुढच्या हंगामात मूग, हरभरा, तूर, मका किंवा गहू लावा. ही डाळवर्गीय किंवा धान्य पिकं सूत्रकृमींना आवडत नाही, त्यामुळे त्यांच्या वाढीवर नियंत्रण राहतं. असं 2-3 हंगामांनी नियमितपणे पीक बदल केल्यास जमिनीत सूत्रकृमींचा प्रादुर्भाव कमी होतो. दुसरं आहे तण नियंत्रण. सूत्रकृमींना तण म्हणजे सुरक्षित आसरा. तणांच्या मुळांवरही सूत्रकृमी वाढतात, ज्यामुळे तण नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. शेतात नियमितपणे तणनाशक फवारणी किंवा हाताने तण उपटून टाका. शेताच्या कडेला आडव्या ओळींमध्ये वाढणारी तण लक्ष देऊन नेहमी काढून टाका. यामुळे सूत्रकृमींचा आसरा कमी होईल आणि त्यांच्या संख्येत घट होईल. सेंद्रिय खतांचा वापर. शेतामध्ये योग्य प्रमाणात सेंद्रिय खतं जर वापरणं म्हणजे सूत्रकृमींवर नैसर्गिक नियंत्रण मिळवणं. शेणखत, कंपोस्ट, हरित खतं मातीमध्ये मिसळल्याने मातीची सुपीकता वाढते. मातीत सूक्ष्मजीवांचा म्हणजेच उपयुक्त बुरशी, बॅक्टेरिया यांची वाढ होते. हे सूक्ष्मजीव सूत्रकृमींना आळा घालतात. यामुळे पिकांची वाढही चांगली होते आणि उत्पादनात वाढ होते. शेतकरी मित्रांनो, या निवारक उपायांचा योग्य वापर केल्यास तुमचं शेत सूत्रकृमींना रोखण्यात यशस्वी होईल आणि उत्पादन सुद्धा वाढेल. शेतकरी मित्रांनो, चला जाणून घेऊया व्हर्टिसिलियम क्लॅमिडोस्पोरियम बुरशी वापरून आपण सूत्रकृमींचा नाश कसा करू शकतो. व्हर्टिसिलियम क्लॅमिडोस्पोरियम बुरशी IPL company Nematofree या नावाने बाजारामध्ये उपलब्ध करून देते. नॅमॅटोफ्री कसे काम करते आणि ते आपल्या पिकांमध्ये सूत्रकृमींचा नायनाट कसे करते ते बघूया. नॅमॅटोफ्री हे नॅमॅटोडच्या मृत्यूचे नैसर्गिक शस्त्र आहे. ही एक नॅमॅटोफॅगस बुरशी आहे, म्हणजेच ही बुरशी नॅमॅटोड्सना परजीवी बनवते आणि त्यांचा नाश करते. ही कशी काम करते? तर ही बुरशी जमिनीमध्ये आणि वनस्पतींच्या मुळांमध्ये वसाहत करते. पिकांच्या मुळांशी सहजीवनाचा संबंध तयार होतो, ज्यामुळे पिकांचं संरक्षण वाढतं. पिकांच्या मुळांमध्ये ही बुरशी क्लॅमिडोस्पोर तयार करते, ज्या कणिका संसर्गजन्य अवस्थेत असतात आणि नॅमॅटोड्सना हल्ला करण्याची तयारी करतात. क्लॅमिडोस्पोर नॅमॅटोडच्या शरीराला चिटकतात, तिथून बुरशीचे अंकुर वाढतात आणि हायफे नॅमॅटोडच्या आत प्रवेश करतात. ही हायफे नॅमॅटोडच्या शरीरात वाढतात, त्याला कमकुवत करतात. शेवटी नॅमॅटोड्स मरतो. यामुळे सूत्रकृमींची संख्या कमी होते.
नेमॅटोफ्रीचा वापर कसा करावा? तर बघा, नेमॅटोफ्री तुम्ही मातीत मिसळून किंवा ठिबक सिंचनाद्वारे वापरू शकता. नेमॅटोफ्री जिथे सूत्रकृमी आहे अशा जमिनीमध्ये महिन्यातून एकदा 3 ते 4 किलो प्रति एकर या हिशोबाने तुम्ही वापरू शकता. भाज्या असतील, फळपिकं असतील, कडधान्य असतील, अशा सर्व पिकांमध्ये हा नैसर्गिक उपाय प्रभावी ठरतो. नेमॅटोफ्रीचे सगळ्यात महत्त्वाचे फायदे म्हणजे सूत्रकृमींवर नैसर्गिक नियंत्रण मिळवता येतं, मातीची सुपीकता वाढते, पिकांची वाढ निरोगी राहते आणि उत्पादन सुद्धा वाढतं. शेतकरी मित्रांनो, नेमॅटोफ्री वापरून सूत्रकृमींवर नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक उपाय करून बघा आणि तुमचं पीक निरोगी ठेवा. सूत्रकृमी नियंत्रणासाठी रासायनिक उपाययोजना वापरता येतात, पण त्याचा परिणाम जमिनीवर खूप वाईट होतो. रासायनिक औषधांमुळे जमिनी खराब होतात आणि जमिनीतील सूक्ष्मजीव सुद्धा मरतात, गांडूळ सुद्धा मरतात. म्हणूनच मी तुम्हाला सल्ला देतो की रासायनिक उपायांवर अवलंबून राहू नका. तुम्ही जैविक आणि पर्यावरणपूरक उपाय योजनांवरच अवलंबून राहा. बघा, जैविक उपायांनी जमीन आरोग्यदायी राहते आणि आपले पीक सुद्धा चांगले होते. शेतीत नैसर्गिकतेला प्राधान्य द्या, तेच तुमच्या दीर्घकालीन यशाचे साधन होऊ शकते. या व्यतिरिक्त काही कल्चरल प्रॅक्टिसेस सुद्धा असतात. आज आपण सूत्रकृमी नियंत्रणासाठी शेतातील काही महत्त्वाच्या व्यवस्थापन पद्धतींबाबत जाणून घेणार आहोत. सर्वात पहिलं म्हणजे रोगग्रस्त झाडे काढून नष्ट करणे फार गरजेचे आहे. रोगग्रस्त किंवा प्रभावित झाडे त्वरित काढून टाका, कारण ती सूत्रकृमी वाढवू शकतात आणि इतर झाडांनाही बाधित करतात. दुसरं म्हणजे पाणी व्यवस्थापन योग्य रीतीने करणे खूप आवश्यक आहे. अति पाणी टाळा, कारण ओलसर आणि पाण्याने साचलेली जमीन सूत्रकृमींसाठी आदर्श आदर्श वातावरण तयार करते. शेतीत योग्य ड्रेनेज आणि पाण्याचा नीट नियोजन करा. तिसरं, जमीन नांगरट करून उन्हात तापवणे हा एक नैसर्गिक आणि सोपा उपाय आहे. शेतातील जमीन नांगरट करून थोड्या दिवसांसाठी उन्हात ठेवली की जमिनीतले कीटक, सूक्ष्मजीव आणि सूत्रकृमी सुद्धा मरतात. या सर्व पद्धती वापरून तुम्ही जमिनीचे आरोग्य सुधारू शकतात आणि सूत्रकृमीचा प्रादुर्भाव कमी करू शकतात. जैविक उपायांसोबत हे व्यवस्थापन फार फायदेशीर ठरते. निरोगी जमीन म्हणजेच निरोगी पीक. या सर्व व्यवस्थापन पद्धतींचा वापर करून तुम्ही सूत्रकृमी सहज नियंत्रणात आणू शकतात. यासाठी एक अत्यंत प्रभावी आणि विश्वासार्ह प्रॉडक्ट आहे IPL कंपनीचे निमॅटोफ्री. हा प्रॉडक्ट आमच्या कृषी विकास बीज भांडार या संस्थेमध्ये उपलब्ध आहे. जर तुम्हाला IPL Nematofree बद्दल अधिक माहिती हवी असेल किंवा ऑर्डर करायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करून तुमची मागणी नोंदवू शकता. तुमचे प्रश्न, शंका किंवा मागणी आम्हाला आनंदाने कळवा, आम्ही त्यावर तत्परतेने मदत करू. आम्ही नेहमी प्रयत्न करतो की तुम्हाला शेतीतील नवनवीन अडचणी आणि त्यावर उपाय समजून देता यावेत. अशा नवनवीन विषयांवर अधिक व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तसेच व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. मी महेंद्र शिवाजीराव सराफ, कृषी विकास बीज भांडार या संस्थेचा प्रतिनिधी, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. पुढील व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत तुमच्या शेतीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.